नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. गेल्या तीन दिवसापासून आपले कम्युनिटीचे ग्रुप असतील किंवा इतर ठिकाणी एकच चर्चा सुरू आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर ह्या योजनेसाठी आता दोन महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला जे लाभार्थ्यांनी लाडकी बहीण योजनेसाठी जे पात्र लाभार्थी आहेत तर यांना त्यांची के वाय सी पूर्ण करायची आहे. ई के वाय सी पूर्ण केल्याशिवाय त्यांना आता जो दोन महिन्यानंतरचा जो येणारा हप्ता आहे तो मिळणार नाही. अशा संदर्भातील एक पोस्ट सगळीकडे फिरत आहे आणि माहिती देखील दिली जात आहे. तर सर्वप्रथम माझ्या सगळ्या ताईंना मी सांगते की हे काम मुळीच आपल्याला करावं लागणार नाही. कुठल्याही प्रकारचा आपला आता ह्या कामाशी संबंध नसणार आणि आपल्याला सांगितलं देखील जाणार नाही. फक्त आपण जे लाभार्थी असतील, फक्त आपल्या काही सेविक, आपल्या काही कर्मचारी असतील, काही जवळचे असतील तर त्यांनी हा व्हिडिओ बघावा आणि त्यांना माहिती करावी म्हणून माझा आजचा व्हिडिओ आहे. आणि जे लाभार्थी असतील तर तुम्ही लाभार्थ्यांना हा व्हिडिओ टाकू शकता. मी अजून प्रॅक्टिकली ते केलेलं प्रॅक्टिकली दाखवत नाही, फक्त माहिती सांगत आहे की कशा पद्धतीने आपल्याला लाडकी बहीण योजना जर तुम्हाला सुरू ठेवायची असेल, जर तुम्ही खरोखर पात्र असाल आणि याचं म्हणजे खरोखर पात्रता पाहण्यासाठी म्हणून ई के वाय सी ही केली जात आहे. कारण ई के वाय सी मध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही शासकीय कर्मचारी आहात का, मी आता पुढे सांगतेच, ती सगळी माहिती आपल्याला फीड करायची आहे. आणि मी आज ते करून देखील पाहिलं, परंतु त्याला थोडी अडचण येत आहे, त्याच्यामुळे तो व्हिडिओ मी आज दाखवत नाही. परंतु आपल्याला ई के वाय सी करणं हे बंधनकारक आहे आणि त्याची जी प्रोसेस आहे फक्त जी याच्यावर आलेली तेवढी मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवते. कारण की तुम्ही पुढील आज म्हणजे जसं ते आलेलं आहे दोन महिन्याच्या आत जर ई के वाय सी केली नाही तर ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत तर त्यांना पंधराशे रुपये मिळणार नाहीत, एवढं क्लिअर कट. तर बघा आपल्याला दिसत आहे ह्या वेबसाईटवर आपल्याला जायचंय. हे काम मोबाईलमध्ये देखील होऊ शकतो किंवा तुम्ही सेतूवर जरी गेला तिथे देखील तुम्हाला हे करता येणार आहे. आपण जर गुगलवर टाकलं हे लाडकी बहीण dot Maharashtra dot government in dot हे जर तुम्ही ही वेबसाईट जर आपल्या गुगलवर टाकली मोबाईलवर तर ती सर्च केल्यानंतर आपल्याला मुखपृष्ठावर ई के वाय सी बॅनरवर क्लिक करायचंय. मी ते प्रत्यक्ष व्हिडिओच्या माध्यमातून सगळं कसं करायचं हे दाखवणारच आहे, पण जर तुमचं लक्षात आलं तर तुम्ही ह्या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आणि ते केल्यानंतर मग ज्यावेळेस आपण त्या मुखपृष्ठावर जाणार तर तो फॉर्म उघडतो आणि त्याच्यानंतर आपल्याला लाभार्थ्यांचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर कॅप्चा भरायचा आहे आणि कॅप्चा भरून झाल्यानंतर आपल्याला सेंड ओ टी पी याच्यावर क्लिक करायचंय. मी आज करून पाहिलं तर फक्त सेंड ओ टी पी पर्यंत क्लिक होतं, त्याच्यानंतर एरर येतोय. म्हणजे प्रॉब्लेम काय आहे, वरूनच वेबसाईटला प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही प्रयत्न करत असाल तर ते होणार नाही. फक्त के वाय सी करायची एवढं लक्षात ठेवा, म्हणून आजचा व्हिडिओ आहे. तर बघा जर तुम्ही त्याच्यावर केलं, आता समजा आता मी उद्या परवामध्ये हा व्हिडिओ करणार जे सविस्तररित्या की सगळ्यांना त्याचा फायदा नक्कीच होणार आहे, जे पात्र लाभार्थी असतील त्यांना नक्कीच होणार आहे.
तर मग त्याच्यानंतर जर तुम्ही त्याच्यावर क्लिक केलं तर ओ टी पी टाकल्यानंतर जर आपण ई के वाय सी आधीच पूर्ण झाले झाले किंवा नाही, जर तुमचं झालेलं असेल तर मग आपल्याला जे पुढचे ऑप्शन आहे त्याचे तर ते ऑप्शन आपल्याला येणार नाहीत. फक्त आपल्याला ज्यांचं नाही असं येईल तर त्यांना मग आपल्याला इकडचं बघा इथं दिलेलं आहे स्पष्ट. आता ते जोपर्यंत मी व्हिडिओ करत नाही तोपर्यंत क्लिअर सांगणं कठीण आहे, परंतु याच्यानुसार सांगून देते. तुम्ही इथपर्यंत जर आलात आणि जर तुमचं के वाय सी झालं असेल तर तुमचं होईल, आणि जर तुमची के वाय सी झाली नसेल तर तुमचं नाही येईल. आणि मग नाही आल्यानंतर मग तुम्हाला ह्या प्रोसेसने जायचं आहे. बघा जर तुम्ही पाहिलं तर ही प्रोसेस त्यांनी दाखवलेली आहे. तर बघा आधार क्रमांक मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पात्र यादीत नाही असा संदेश बघा अशा पद्धतीने ते येणार आहे. जर तुम्हाला पोस्टर कळत असेल तर ते अशा पद्धतीने आपल्याला <clears throat> असा संदेश येईल. त्याच्यानंतर म्हणजे इथं दोन येतील ते बघा, लाभार्थीच्या आधार लिंक मोबाईल प्राप्त झालेला ओ टी पी स्क्रीनवर टाकून सबमिट बटनावर क्लिक करा. आता हे ओपन झालं नाही त्याच्यामुळे मला तुम्हाला क्लिअर सांगता येत नाही, परंतु अजून मी उद्या ट्राय करणार, कारण की सध्या जर एरर येतो याचा अर्थ तिथे ॲप्लिके जी पोर्टल आहे, जी वेबसाईट आहे तर तिलाच वरून प्रॉब्लेम असावा म्हणून ते असं होत आहे. त्याच्यामुळे जोपर्यंत तिथपर्यंत क्लिक होत नाही तोपर्यंत आपण कुठल्या प्रकारचं हे करू शकत नाही. परंतु तुम्हाला नक्कीच एवढं सांगू शकते की आपल्याला आत्ता लाडक्या बहिणीचं ज्यावेळेस तुम्ही के वाय सी करणार तर त्या के वाय सी केल्यानंतर जर अविवाहित मुलगी असेल तर तिच्यासाठी तिला वडिलांचं आधार नंबर टाकायचा आहे, वडिलांचा आधार क्रमांक लागणार आहे आणि त्याच्यानंतर आधारला मोबाईल नंबर लिंक लागणार आहे आणि त्याच्यावर ओ टी पी येणार आहे, लक्षात ठेवा. आणि जर विवाहित महिला असेल तर तिला पतीचा मोबाईल आधार नंबर टाकायचा आहे, आधार टाकायचा आहे आणि त्यांच्या त्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावर ओ टी पी जाणार आहे. अशा खूप साऱ्या मोठ्या प्रोसेस आहे, परंतु तुम्हाला शेवट <clears throat> जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी सांगू शकत नाही. परंतु एक जे पेज मी ओपन केलं, ही जी सुरुवात आहे की आपण लिंक टाकल्यानंतरची जी सुरुवात आहे ती मात्र तुम्हाला नक्कीच मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू शकते. बघा ज्यावेळेस तुम्ही लिंकवर क्लिक करणार तर लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होणार. तर मग तुम्हाला इथं स्पष्ट दिलेले मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. तर आपल्याला इथं क्लिक करायचं आहे आणि इथं क्लिक केल्यानंतर मग आपल्या समोर या पद्धतीचा फॉर्म ओपन होतो. ह्या पद्धतीचा फॉर्म ओपन झाल्यानंतर आपल्याला आज टेक्निकल प्रॉब्लेम येतोय त्याच्यामुळे तुम्हाला पूर्ण सांगू शकत नाही, परंतु ई के वाय सीचं हे सुरू झालेलं आहे आणि दोन महिन्याचाच कालावधी दिला जाईल. तर इथे तुम्हाला जे लाभार्थी असतील त्याचा आधार क्रमांक इथे टाकायचा आहे, त्याच्यानंतर हा कॅप्चा दिसतोय तो हा कॅप्चा इथे टाकायचा आहे आणि जास्त वेळ जर झाला तर तुम्ही इथं रिफ्रेश करून देखील तो कॅप्चा इथे परत टाकू शकता. म्हणजे इथे जसेच्या तसे उचलून आपल्याला इथे टाकायचं आहे, इथे आधार क्रमांक टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण जर खाली पाहिलं तर इथे आपल्याला <clears throat> मी सहमत आहे. बघा, इथं स्पष्ट वाचायचं आहे की मी वरील प्रमाणे घोषित किंवा सत्यापित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टलवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतः प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक ओ टी पी माहिती प्रदान करण्यास सहमती देण्यात माझी हरकत नसेल. मी हे देखील सहमत करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकता. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला इथं मी सहमत याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर ओ टी पी पाठवावर क्लिक करायचं आहे. पण मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आज काल पण मी करून पाहिलं, आज पण करून पाहिलं, तर सध्या जरी त्यांनी आपल्याला पोर्टल उपलब्ध करून दिलेला आहे, ती वेबसाईट सुरू झालेली, परंतु सध्या त्या वेबसाईटमध्ये एरर आहे. त्याच्यामुळे तो एरर असल्यामुळे आपण काही करू शकत नाही. ओ टी पी जातोय परंतु तिथं पुढचं ऑप्शन हे ओपन होत नाही, इथपर्यंतच जात आहे. त्याच्यामुळे क्लिअर कट व्हिडिओच्या माध्यमातून सांगत नाही, परंतु असं वाटतंय की एक दोन दिवसामध्ये हा प्रॉब्लेम जाऊ शकतो. आणि त्याच्यानंतर तुम्हाला ekyc तुम्ही अगदी ज्यांना मोबाईल वापरता येतो, व्हिडिओज पाहिला तर सगळं मराठीमध्ये आहे आणि तुम्ही घरच्या घरी ekyc करू शकता किंवा सायबरवर जाऊन देखील करू शकता. परंतु हे काम आपण स्वतः जे पात्र लाभार्थी आहेत त्यांनी हे करायचं. पात्र लाभार्थ्यांचं जे काम आहे ते त्यांनी स्वतः हे करू शकता. त्याच्यामुळे अंगणवाडी भगिनींना याच्यामध्ये त्रास दिला जाणार नाही एवढं मात्र नक्कीच अपेक्षा व्यक्त करते. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं होतं. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.